NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, माजी आमदार संजय जगताप आणि भाजपा नेते बाबा जाधवराव यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी पुणे येथे सासवड, जेजुरी आणि नवनिर्मित फुरसुंगी उरुळी देवाची नगरपालिकांमधील प्रलंबित विकास कामाचा सविस्तर आढावा घेण्यात आलाय. या बैठकीत रस्ते, पाणीपुरवठा, घनकचरा व्यवस्थापन आणि कर्मचारी कमतरता यासारख्या मूलभूत सुविधांवर चर्चा झाली. माजी आमदार संजय जगताप यांनी सासवड आणि जेजुरीच्या भुयारी गटार योजना, पाणीपुरवठा योजना, 15व्या वित्त आयोगाचा निधी, बांधकाम निकष कमी करणे, जेजुरीची हद्दवाढ, कर आकारणी, नागरिकांच्या समस्या आणि निधीची कमतरता यावर राज्यमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांचे लक्ष वेधले. तसेच फुरसुंगी उरुळी देवाची नगरपालिकेच्या व्यवस्थापनातील अडचणी आणि नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधांबाबतही चर्चा झाली. जेजुरी नगरपालिकेत चाळीसगाव येथून आलेल्या क आणि ड वर्ग कर्मचाऱ्यांचे जवळच्या नगरपालिकेत स्थलांतर करून स्थानिक कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्याच्या मागणीवरही चर्चा झाली आहे. याशिवाय फुरसुंगी नगरपालिकेतील कर्मचारी कमतरतेचा प्रश्न तातडीने सोडवण्याची मागणी करण्यात आली आहे. 15व्या वित्त आयोगासह स्वच्छ भारत योजनेचा निधी तसेच PMRDA आणि पुणे महापालिकेने निधी उपलब्ध करून देण्याची विनंतीही या बैठकीत करण्यात आली आहे. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ आणि जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सर्व चर्चा आणि समस्यांची नोंद घेत लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिले. प्रशासकीय पातळीवर आवश्यक निधीची पूर्तता आणि नागरिकांना उत्तम सोयीसुविधा देण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.